नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यात एकामागोमाग एक परीक्षा घोटाळे उघड होत असताना आता अजून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. भूमी अभिलेख परीक्षांचं टेंडर देखील जी ए सॉफ्टवेअर कंपनीला देण्यात आल्याचं उघड झालंय. येत्या तेवीस जानेवारीला होणाऱ्या भूमी अभिलेख परीक्षेचं काम याच घोटाळेबाज जी ए सॉफ्टवेअर कंपनीला देण्यात आलंय. तर याची पाळंमुळं थेट मंत्रालयात असल्याचा आरोप होतोय. तर या परीक्षेच्या घोटाळ्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी सरकारवर टीका केली आहे.
जी ए सॉफ्टवेअर सोबतच हा सगळा घोटाळा फिरताना दिसतोय. म्हणजे एक एक महाभयंकर गोष्टी आहेत. ज्या वेळेला देशमुख यांच्याकडे जी ए सॉफ्टवेअरच्या धाड पडली तेव्हा त्यांच्याकडे ज्या लिंक सापडल्या त्या सगळ्या परीक्षेशी संबंधित जी ए सॉफ्टवेअर कंपनी आहे, जिचा सूत्रधार देशमुख त्या ठिकाणी आहे आणि सुपे नावाचा अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांशी संगनमत करत हा महाघोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे.
दरम्यान महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अध्यक्ष तुकाराम सुपे यांचा अर्थपूर्ण आशीर्वाद या G A software technology private limited कंपनीला असल्याचं उघड झालंय. या कंपनीला काम देण्यासाठी ब्लॅकलिस्टमधून तातडीनं काढण्याचे आदेश तुकाराम सुपेनं दिले होते. मात्र सुपे फक्त मोहरा असून त्याचा बोलविता धनी मंत्रालयात असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
जी ए सॉफ्टवेअरचा जो देशमुख आहे हा कोणाशी संबंधित आहे याची माहिती घेण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारने हा देशमुख कोण, माझ्या माहितीप्रमाणे वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी करण्यास इच्छुक असलेला असा हा देशमुख मला माझ्या माहितीत आहे. नाही, आता जेव्हा यांची सखोल चौकशी होईल त्यावेळेला मला वाटतं फार मोठ्या नेत्यांपर्यंत, मंत्रालयापर्यंत याची पाळंमुळं निश्चित जातील.
आणि आता पाहूयात त्या दोन कंपन्यांचं वास्तव ज्यांना महाराष्ट्र सरकारचा विशेष आशीर्वाद आहे. अनेक गोंधळ घातले तरी त्यांनाच परीक्षा नियंत्रणाचं काम दिलं जात आहे. पहा काय आहे हे वास्तव. काळ्या यादीतलं कंपनी कंपनीचं नाव आहे मेसर्स न्यास कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड. आरोग्य विभागात भरती प्रक्रियेतली ही परीक्षा होती. देशातील अनेक राज्यात ब्लॅक लिस्टेड कंपन्या आहेत. तर परीक्षा केंद्र देशातील अनेक राज्यात या कंपनीकडून देण्यात आलं होतं आणि हजारो परीक्षार्थींचे हॉल तिकीट देखील डबल देण्यात आले होते. पिनकोड चुकवल्यानं मोठा सावळा गोंधळ पुन्हा एकदा समोर आलाय. अखेर परीक्षा रद्द करण्याची नामुष्की ओढावण्यात आली होती.
नेमकं जी ए सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी कंपनीनं काय केलं त्यावर आता ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. ठेके कंपनी जी ए सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी ही कंपनी या कंपनीला देण्यात आलं होतं आणि त्यानंतर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं संगनमत उघड झालंय. तर करोडोंची बेनामी आर्थिक उलाढाल यामध्ये सापडलेली आहे. अखेर पेपर रद्द करण्याची नामुष्की ओढावण्यात आली. तर टीईटी शिक्षक भरती प्रकरणात देखील असाच गोंधळ समोर आला. जीए सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी कंपनीकडेच हे कंत्राट देण्यात आलं होतं. म्हाडा प्रकरण तपासात टीईटी प्रकरण सापडलं आणि माजी संचालकांसह अनेक सरकारी अधिकारी यामध्ये अटक झालेले आहेत. तपासात अनेक धक्कादायक घोटाळे समोर आले आणि अखेर यामध्ये देखील परीक्षा पुन्हा रद्द करण्याची नामुष्की ओढावली. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आपण पाहतोय परीक्षा घोटाळा एका मागोमाग असे अनेक घोटाळे समोर येत आहेत आणि मुळात याचा थेट आरोप मंत्रालयात याची पाळंमुळं आहेत असा आरोप केला जातोय.
प्राजक्ता, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकारनं घोषणा केली होती की राज्यामध्ये जम्बो भरती आपण करू, आणखीन सुशिक्षित बेरोजगारांना मोठा दिलासा मिळेल. आणि पाठोपाठ एका पाठोपाठ अनेक वेगवेगळ्या विभागांच्या भरतीची प्रक्रिया सुरू झाली. पण नेमकं काय झालं या भरती प्रक्रियेत? म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आरोग्य परीक्षेची ज्यावेळेस भरती प्रक्रिया समोर आली, आणखीन ती न्यास कम्युनिकेशनला दिली, आणखीन तिला सुद्धा अक्षरशः गुंडाळावं लागलं, सरकारची नामुष्की ओढवली. म्हाडाच्या परीक्षेतही तेच झालं. म्हणजे आरोग्य परीक्षेत म्हणजे सावळा गोंधळ किती असू शकतो की पिनकोड चुकवल्यानं, म्हणजे की एखाद्या गावातला, महाराष्ट्रातल्या एखाद्या खेडेगावातल्या एखाद्या विद्यार्थ्याने जर त्याचा अर्ज भरला आहे तर त्याचं परीक्षा केंद्र आलं थेट उत्तर प्रदेशात. हा कोणत्या प्रकारचा गोंधळ? आणि अशा कंपनीला ब्लॅकलिस्टमधनं सुद्धा काढून काम देण्यात आलं. त्यानंतर आली जी ए सॉफ्टवेअर कंपनी. पाच कंपन्या वेगवेगळ्या ज्या आहेत त्या पाच कंपन्या महाराष्ट्र सरकारनं पॅनलमध्ये घेतल्या आहेत, आपल्या नियमांमध्ये विशेष बदल करून आणि त्यांना टेंडरमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. या पाच कंपन्यातल्या दोन कंपन्यांना सातत्याने काम दिलं गेलं आहे. एक म्हणजे की न्यास आणि दुसरी म्हणजे जी ए सॉफ्टवेअर, जिला सगळ्यात जास्त काम दिलं गेलं. म्हाडा परीक्षेचा सावळा गोंधळ जी ए परी जी ए सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेडचा समोर आला आणि खूप मोठी खळबळ माजली. अक्षरशः विद्यार्थ्यांच्या परीक्षेचं भविष्य सुद्धा टांगणीला लागलं आणि पुन्हा एकदा हा मोठा घोटाळा उघडकीला आला. आणखीन याचाच तपास करताना टीईटीचा घोटाळा सुद्धा समोर आला. तेही काम अर्थात जी एलाच दिलं होतं. म्हणजे एका पाठोपाठ एक अवघ्या काही दिवसामध्ये G A software technology private limited या कंपनीला दिलेल्या कामाचा सावळा गोंधळ समोर आला आणि अक्षरशः प्रशासन हादरलं. त्याचं कारण असं आहे की प्रशासनाचे अनेक महत्त्वाचे मोठे अधिकारी कंपनीच्या माजी संचालकांसह सुद्धा पोलिसांच्या जाळ्यात सापडले. त्यांना अटक करण्यात आली, करोडो रुपयाची संपत्ती त्यांच्याकडनं जप्त होते. म्हणजे एकीकडे सुरू असलेली कारवाई आणि दुसरीकडे याच महाराष्ट्र सरकारनं अजून एक मोठा प्रताप केला, म्हणजे तो काय, तर येत्या जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी दोन हजार बावीस जानेवारी दोन हजार बावीसला राज्यातल्या सहा विभागांच्या एक हजार तेरा जागा या भूमी अभिलेख विभागाच्या आहेत ज्यांची भरती परीक्षा होणार आहे आणि याही याचंही काम हे जी ए सॉफ्टवेअर कंपनीलाच देण्यात आलंय. म्हणजे ही विशेष मेहर नजर कशासाठी? खरं तर सुपे या अधिकाऱ्याला अटक झाल्यानंतर की ज्या अधिकाऱ्यानं या जीएला ब्लॅकलिस्टमधनं काढलं, एकाच दिवसामध्ये दंड माफ केला, एकाच दिवसामध्ये त्यांना कामही केलं, म्हणजे की किती तत्परता सरकारी कामांची असू शकते एखाद्या कंपनीला काम द्यायचं असेल तर. हे उपलब्ध असलेल्या कागदपत्रांना ज्यावेळेस उघड होतं ना त्यावेळेस अत्यंत धक्कादायक वाटतं की इतक्या जलद गतीनं काम अधिकारी केव्हा करतात ज्यावेळेस त्यांचे अर्थपूर्ण हितसंबंध असतात. आणखीन तेच उघडकीला यायला सुरुवात झाली. खरं तर सुपेंना अटक झाल्यानंतर हा विषय संपला असं वाटत असताना जीएला थेट मंत्रालयातनं दिलं गेलेलं काम, त्यामुळे अजूनही याची पाळंमुळं मंत्रालयात आहे हे स्पष्ट होत आहे.
हम्म
आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जरी जाहीर केलं असलं की T C S, M K C L, I B C L यांनाच आता पुढील परीक्षांचं काम देण्यात येईल, पण तरीही सुद्धा जी एस
निश्चितच प्रशांत, खरं तर आता या घोटाळ्यांमधून आणखी नेमकं काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सरकार या कंपनीवर इतकी मेहरबान का आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत अधिकही अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान परीक्षा घोटाळा प्रकरणी सायबर पोलिसांनी सुपे याच्या मुसक्या आवळल्यानंतर त्यानं परीक्षार्थींकडून गोळा केलेल्या कोट्यावधी रुपयांच्या रकमेची तपासणी पोलिसांनी सुरू केली आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे तुपे यांनी पैसे ठेवलेले आहेत त्यांनी ते पैसे आणून द्यावे, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल करण्यात येणार नाही असं आवाहन सायबर पोलिसांनी केल्यानंतर अनेकांनी सायबर पोलिसांकडे पैसे आणून दिलेत. गुरुवारी संध्याकाळी तब्बल पंचवीस लाख रुपये आणून दिल्यानंतर आजही सायबर पोलिसांकडे दोन नोटांनी भरलेल्या बॅगा देण्यात आलेल्या आहेत. त्या सर्व पैशांची मोजदार केल्यानंतर किती पैसे आहेत याची माहिती समोर येणार आहे. याबाबत सायबर पोलिसांच्या उपायुक्त भाग्यश्री नवटके यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांनी.
सायबरच्या डी सी पी आपल्यासोबत आहेत, भाग्यश्री नवटाके मॅम, त्यांच्याशी बोलूया. तपास कुठवर आलाय, नव्या लिंक्स काय आहेत तपासाच्या आणि आणखी जी रिकव्हरी होते त्या रिकव्हरीची रक्कम कितपर्यंत पोहोचली?
काल आपल्याला सुपे यांच्या नातेवाईकांकडनं परत स्वतःहूनच काही रक्कम सबमिट करण्यात आली. त्यामध्ये एकोणवीस लाख एका बॅगमध्ये आणि पाच लाख दुसऱ्या, असं साधारणतः चोवीस लाखच्या आसपास रक्कम आपल्याकडे आली आणि आपण ती जप्त केलेली आहे. तपास योग्य लाईनवरती सुरू आहे. नवीन नवीन आरोपी एव्हिडन्सच्या आधारे आपण निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो.
बरं, ज्या संशयाच्या घेऱ्यात परीक्षा आलेल्या होत्या दोन हजार सतरापासूनच्या शिक्षक भरतीच्या टी ई टीच्या परीक्षा असतील किंवा त्यानंतर आता तुमच्या पोलीस भरती ज्या वीस जिल्ह्यांमध्ये घेतलेल्या होत्या त्याबाबतच्या असतील, याच्यामध्ये काही नवीन तपास होतोय का? ज्या दोन हजार सतराच्या परीक्षांमधले अपात्र विद्यार्थी पात्र ठरवले होते किंवा ज्यांना जॉईनिंग मिळाले असे साधारण पाचशेपेक्षा जास्त शिक्षक आहेत अशी माहिती मिळते, त्या लाईनवरती आपण हा तपास काही पुढे नेलाय का? शिक्षण विभागाला त्या संदर्भात काही माहिती आपण दिली आहे का?
आपण या तपासामध्ये जसे जशा बाबी समोर येतात, जसे पुरावे समोर येतात, त्या प्रत्येकच दृष्टीने तपास पुढे नेतोय. त्याच्यामुळे आपण जे सर्व टी टी सतरा असू दे त्यामध्ये किंवा पोलीस भरती असू दे, प्रत्येकामध्ये आपलं इंट्रोगेशन सुरू आहे. जसा पुरावा भेटेल त्याप्रमाणे एफ I R दाखल करून पुढचा तपास हाती घेण्यात येईल.
बरं, पाचशे शिक्षकांची जी भरतीचा विषय समोर आलेला होता, माहिती जी समोर आलेली होती, त्यानुसार आपण काही केलं आहे का? शिक्षण विभागाला काही त्यांच्या नियुक्त्याबाबतची रद्द करण्याबाबतची काही पत्र दिलीत किंवा त्यांची चौकशी असं काही आपण करतोय का? विभागीय चौकशी वगैरे करायला लावली, खात्यांतर्गत चौकशी करायची आपण काही त्यांना सांगितलं?
आपला बेसिक तपास अजून सुरू आहे. त्यामध्ये नवीन बाबी आल्यानंतर कालांतराने या सर्व गोष्टीचा विचार करण्यात येईल.
बरं, आणखी नव्या काही परीक्षा रडारवरती आल्यात का? आणखी काही कंपन्या आहेत, विन असेल किंवा न्यासा असेल, या सगळ्यांच्या संबंधातले काही नवे लोक पकडले गेल्यावरती काही खुलासे झालेत का?
नाही, आपण आपला तपास योग्य दिशेने सुरू आहे. त्यामध्ये तुम्हाला जसं प्रमाणे म्हटलं की पुढे जसे पुरावे येत राहतील त्याप्रमाणे त्या दिशेला तो तपास जाईल. त्याच्यामुळे आत्ताच कुठलंही याच्या बाबतीत वाच्य करणं ते योग्य ठरणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम. प्रचंड मोठी रक्कम जी आहे ती या गुन्ह्यामध्ये जप्त केली जाऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तपासाच्या मागच्या लिंक्स आहेत, दोन हजार सतरा नंतर जे शिक्षक बोगस भरती झालेले होते त्यांच्या बाबतीतल्या तपासाच्या असतील, या सगळ्या लिंक्स जसा तपासात पुरावे मिळतील तशा पद्धतीने ते समोर आणल्या जातील असं डी सी पी सायबर यांनी स्पष्ट केलं आहे. Video journalist Ganesh Kadam sir, Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.
वळूयात पुढच्या बातमीकडे. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड हत्येच्या घटनेनं पुन्हा एकदा हादरलंय. पिंपरी चिंचवड शहरातील गुन्हेगारांनी बंदुकीच्या गोळ्या घालून हत्या केल्याची आठवड्याभरातली ही तिसरी घटना घडली आहे. त्यामुळे या शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखली जाते का असा प्रश्न विचारला जातोय. ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. हत्येच्या घटनेची ही लाईव्ह दृश्य आहेत पिंपरी चिंचवडमधली. एकाला गोळ्या झाडून संपवण्यात आलंय. आठवड्याभरातली हत्येची ही तिसरी घटना आहे. त्यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता निर्माण झालाय. पहिली घटना दिनांक अठरा डिसेंबर, वेळ सकाळी साडेदहा वाजता, सात राऊंड फायर. पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी परिसरातल्या भर चौकात योगेश जगताप नामक व्यक्तीची गोळ्या घालून हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे योगेश याची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांनी हातात बंदुका घेऊन आपण हत्या करणार असल्याचं स्टेटस आपल्या इंस्टाग्रामवर ठेवलं होतं. धक्कादायक म्हणजे हत्या करून हे आरोपी फरारही झालेत. दुसरी घटना बावीस डिसेंबर, वेळ दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटं, दशांत परदेशी या सतरा वर्षीय मुलाची गोळ्या घालून हत्या. आणि तिसरी घटना चोवीस डिसेंबर, वेळ संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटं, नागेश कराळेची हत्या.
गुरुवारी रात्री ज्या नागेश कर्हाळे या व्यक्तीचा खून केला तो पेशानं पैलवान असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पैलवान असलेला नागेश हल्लेखोरांना अस्मान दाखवू शकला असता, मात्र तो आपल्या वाहनात बसल्यानंतर त्याच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. कट रचून नागेशची हत्या करण्यात आली. त्यामुळे पोलीस आता आरोपीचा शोध घेत आहेत.
हे समोर आलेलं आहे की त्यातला जो मयत आहे तो सेले पंपले पिंपळेगावमधलीच रहिवासी असून त्याचाच तेथील एक रहिवासी नामे योगेश बाजीराव दौंडकर या तो व त्याच्या काही साथीदारांनी गाडीमध्ये येऊन पूर्व वैमनस्यामधून त्याच्यावरती गोळीबार करून त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला दिसून आलेला आहे.
हत्येचं हे सत्र थांबत नसल्यानं पिंपरीतील सामान्य नागरिक चांगलेच धास्तावलेले आहेत. कारण एकामागे एक झालेल्या या हत्यांमागची कारणं अजूनही अस्पष्ट आहेत.
गुन्हेगारीवरती अशा प्रकारचा कंट्रोल येतोय असं वाटत असताना अचानक पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी घटना घडतायत. गुंडच गुंडांना मारतायत, मारणारा असेल किंवा मारणारे असतील, हे दोन्ही यामध्ये मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा हे उफाळून आलेलं शहरामध्ये दिसतंय.
झालेल्या हत्या या पूर्ववैमनस्यातून झाल्याचं पोलीस म्हणतात. मात्र दिवसाढवळ्या हत्या करण्यास हे गुन्हेगार धजावतात तरी कसे, हा खरा प्रश्न आहे. आणि या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांना आता आपल्या खाक्या दाखवावा लागणार हे मात्र नक्की.
पिंपरी चिंचवड परिसरात झालेल्या योगेश जगताप आणि नागेश करळ्याच्या हत्येमध्ये गुन्हेगारांनी मोठ्या प्रमाणात बंदुकींचा वापर केलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात या शहरात हा शस्त्रसाठा येतो कुठून आणि त्याचा असा राजरोसपणे उपयोग होत असेल तर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. सूरज कसबेसा, गोविंद वाकडे, News eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
वळूयात पुढच्या बातमीकडे. तिकडे जालनामध्ये अठरा लाखांचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. गांजाची तस्करी करणारा ट्रक पकडण्यात आलाय. आंध्र प्रदेशातून हा ट्रक आला होता. यामध्ये छत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नर्सरीच्या रोपांमागे हा गांजा लपवण्यात आला होता आणि भोकरदन तालुक्यातील दोन व्यक्ती या पार्श्वभूमीवर त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. जालनामध्ये हा प्रकार घडलाय. जालनामध्ये अठरा लाखांचा गांजा जप्त करण्यात आलाय. आणि आता बातमी पाहूयात क्रिसमस संदर्भातली. वसईत क्रिसमसची लगबग पाहायला मिळते. क्रिसमस सणाचं सेलिब्रेशन ही वसईतल्या गावांची खासियत. वसईतल्या नंदाखाल गावातल्या चर्चमध्ये क्रिसमस आणि नववर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू आहे.
पवित्र आत्म्या चर्चच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे आमचे जे पॅरिश काउन्सिल मेंबर्स आहेत, त्यानंतर आमचे जे इतर कार्यकर्ते आहेत, या सर्वांमार्फत एस ओ पी जे आहेत ते म्हणजेच मास्क लावणे, त्यानंतर सॅनिटाईज करणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे, ह्या सगळ्यावर आम्ही कडक निर्बंध ठेवलेले आहेत. म्हणजे आम्ही तशा प्रकारचं पालन करणार आहोत. त्याचप्रमाणे लोकांना बसण्यासाठी देखील अशी सोय तरतूद केलेली आहे. आमच्या कंपाऊंडच्या मानाने आम्ही पन्नास टक्के लोकांनाच मध्ये घेणार आहोत आणि तशा प्रकारे आमचे कार्यकर्ते त्याकडे लक्ष देणार आहेत.
या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र न्यूज एटीन लोकमतकडून एक आवाहन, कोरोना अजूनही आपल्यातून गेलेला नाहीये, त्यामुळे मास्क वापरा, तसंच सॅनिटायझरचा वापर करून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News eighteen Lokmat.
संख्या पं दोनशे पन्नासच्या वर नसेल किंवा या जागेच्या क्षमतेच्या पंचवीस टक्के यापैकी कमी असेल ते. उपरोक्त दोन्ही कार्यक्रमाव्यतिरिक्तच्या कार्यक्रमात बंदिस्त जागेत जिथे आसन क्षमता निश्चित आहे अशा ठिकाणी क्षमतेच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसेल, तसेच तेथे आसन क्षमता निश्चित नाही अशा ठिकाणी पंचवीस टक्के उपस्थित असेल. अशा प्रकारच्या सर्व कार्यक्रमात जर ते खुल्या जागेत होत असतील तर आसन क्षमतेच्या पंचवीस टक्केपेक्षा जास्त उपस्थिती नसेल. क्रीडा स्पर्धा, खेळाचे समारंभ यासाठी कार्यक्रम स्थळाच्या आसन क्षमतेच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त उपस्थिती नसेल. वरीलपैकी कोणत्याही प्रकारात न मोडणाऱ्या समारंभ किंवा एकत्र येणाऱ्या कार्यक्रमात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची उपस्थिती संख्या किती असावी हे निश्चित करेल. असे करताना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस हे आपत्ती व्यवस्थापनाचे आदेशाचे पालन होईल असे बघितले जाईल. उपहारगृहे, जिम, स्पा, चित्रपटगृहे, नाट्यगृहे या ठिकाणी क्षमतेच्या पन्नास टक्के उपस्थिती राहील, म्हणजे थिएटर आहेत पन्नास टक्क्यावरती. हो हो या जरा विचारून सांगतो. हो, ते तर केंद्र सरकारचे निकष आहेत ना विमानाचे. हो, नाही नाही विमानाचे निकष मला वाटतं केंद्र सरकार करेल. या याशिवाय जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणास आवश्यकता वाटेल तेथे निर्बंध लावता येतील आणि ते करण्यापूर्वी त्यांनी जनतेस त्याची कल्पना देणे आवश्यक राहील. जेथे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणास स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन तिथे आवश्यकता वाटेल तेथे अधिक कठोर निर्बंध लावता येतील. अशा परिस्थितीत देखील जनतेच्या निर्बंधांची योग्य ती माहिती देणे आवश्यक राहील.
पण भाऊंचं तिकीट आहे वाटतं उद्याचं थिएटरचं.
सुधीर भाऊ.
ती आता अठ्ठावीस तारखेलाच परीक्षा होणार आहे. अठ्ठावीस तारखेला ठाकरे परिवारांनी हर्षवर्धन पाटील परिवार येईल. तुम्ही ही अडचण उभी केली, शंभरच्या वरती नाही, कशी लग्न होतील? थोडासा विचार केला पाहिजे. तिकडून कागद आला, छापला, अधिकाऱ्यांनी दिला,
एका वेळी शंभर, कारण लग्नात लोक जाता येत असतात, त्याच्यामुळे ते नेहमीच म्हणूनच म्हटलं की ते लग्नाच्या बाबतीमध्ये हे बरोबर आहे, मान्य आहे मला.
आणि दंड किती आहे?